पुन्हा एकदा पुन्हा एकदा विनंती आहे, आपण सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. गेले कित्येक दिवस आपण प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मराठा आरक्षणावरती सातत्याने भाष्य करत आलेलो आहे. आज मयत संतोष देशमुख प्रकरणी खूप मोठा लढा जो आहे तो पूर्ण महाराष्ट्रभर सगळे जण देत आहेत. निश्चितपणे मीही त्यामध्ये मागे नाही. आपला प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्याचं चित्रीकरण आपण वेळोवेळी प्रसिद्ध केलेलंच आहे आणि या विषयावरती सातत्यानं पाठपुरावा करण्यामध्ये आपण सुद्धा कुठे कमी पडताना दिसत नाही. परंतु अलीकडे विधानसभा निवडणुकी मात्र नंतर मात्र मराठा आरक्षण हा विषय दुर्लक्षित झाला. निश्चितपणे कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळे अनेक जे तरुण आहेत ते ओबीसीमध्ये पात्र झाले, त्यांना ओबीसी लाभार्थी जे आहेत नोकऱ्या मिळाल्या. त्याबद्दल निश्चितपणे सर्व गरजवंत मराठाचे जे संघर्ष करणारे जे आहेत लोक त्यांचं अभिनंदन आहे. परंतु मराठा आरक्षणावरती ई डब्ल्यू एस असो, एस सी बी सी असो, हा विषय जो आहे त्यातनं किती प्रतिनिधित्व, एकूण लोकसंख्येच्या किती प्रतिनिधित्व मिळतं. इंदिरा साहनी जे प्रकरण आहे त्याचा निर्देशानुसार उच्च न्यायालयामध्ये जो निर्देश दिला की एकूण लोकसंख्येच्या पन्नास टक्के आरक्षण हे त्या लोकसंख्येला देणं हे निश्चितपणे कायदे कायद्यानुसार शक्य आहे. आणि मराठा समाजाची लोकसंख्या जी आहे ती अठ्ठावीस टक्के मानली गेली तरी सुद्धा मराठा समाजाला चौदा टक्के ओबीसीतून आरक्षण मिळणं कमीत कमी सोळा टक्के तरी मिळावं अशी मागणी अलीकडच्या काळामध्ये दिसून येते. परंतु ही मागणी जुनीच आहे. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये असं मानलं जातं की मराठा समाजाने आरक्षण नाकारलं. मुळातच मराठा समाज हा वर्णव्यवस्थेच्या उतरंडीमध्ये क्षत्रिय वर्ण म्हणजे दोन नंबरचा वर्ण, उच्चवर्णीय हा येतो. घेणारा समाज नसून हा देणारा समाज, सर्वसमावेशक घटकांना सोबत घेऊन जाणारा आणि खूप मोठी दानत असणारा किंवा फक्त देण्याची सवय असणारा जो समाज आहे, दाता जो बोलतो तो घेणार कसा, की आरक्षणासाठी फक्त दहा वर्षाची तरतूद असताना मराठा समाज दहा वर्षासाठी स्वतःला मागासवर्गीय म्हणून घेण्यास त्यावेळेस नकार देत असेल तर त्या पाठीमागची कारणांचं विश्लेषण होणं गरजेचं होतं. परंतु त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त मराठा समाजाची बदनामी करण्याचं काम गेले चाळीस ते पन्नास वर्षामध्ये काही सातत्यानं जे प्रसारमाध्यम आहेत त्यांच्या माध्यमातून होताना दिसतं. हे जाणीवपूर्वक का होतं? ज्याचं नाव असतं त्याचीच बदनामी होते हे त्यांना माहिती होतं. कारण मराठा समाजाचं नाव आजही आदरानेच घेतलं जातं. त्याचं कारण असं आहे की सर्वसमावेशक भूमिका ही फक्त आणि फक्त मराठा समाजाचीच आहे. आज राजकीय क्षेत्रामध्ये नव्हे, समाज सामाजिक क्षेत्रामध्ये, अगदी प्रसार माध्यमात सुद्धा प्रसार माध्यमामध्ये सुद्धा जी मराठा समाजाची लोक काम करणार आहेत ती निर्णायक भूमिका असते, त्यांची रोखठोक भूमिका असते. परंतु मला याविषयी कोणाचा द्वेष नाही करायचा, कोणावरती टीका टिप्पणी नाही करायची. आज प्रसार माध्यमावरतीच मी बोलत आहे, माझ्या स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. मराठा आरक्षणावरती जे दुर्लक्ष झालं त्याची प्रमुख कारणं जर तपासली तर ह्यामध्ये दोन आपल्या मराठा समाजामध्ये प्रस्थापित विरोधात विस्थापित. सुरुवातीच्या काही चाळीस वर्षामध्ये म्हणजे चार दशकामध्ये फक्त आणि फक्त मराठा समाजातले प्रस्थापितच मराठा आरक्षणावरती बोलताना दिसत होते. त्याची कारणं जर तपासली तर मराठा आरक्षण हा विषय संवेदनशील आजही आहे आणि त्यावेळेस सुद्धा होता. आरक्षण नेमकं कुणाला गरजेचं आहे, त्यातले मराठा समाजातले पात्र घटक कुठले आहेत, ह्याची कुठलीही आकडेवारी शासनाकडे नसते. त्याचा कुठलाही डेटा कुठलंही शासन आजपर्यंत कलेक्ट करताना दिसलं नाही. दर दहा वर्षांनी मात्र केंद्र शासनाच्या माध्यमातून आरक्षण विधेयकाला मंजुरी ही दिली जाते, वाढीव आरक्षण दिलं जातं. त्याची कारणं जर तपासलं तर ते राजकीय पक्षाच्या सोयीसाठीच, राजकीय नेतृत्व जे आहे त्यांच्या सोयीसाठी मतांचा गट्टा जो आहे याच वर्णव्यवस्थेची उतरणी संपुष्टात आल्यानंतर संविधानिक लोकशाहीमध्ये फक्त तीनच जाती राहिल्या, ओबीसी, एस सी आणि एस टी. बाकीचे सगळे ओपनमध्ये आले. मग हा ओपन विरोधात O B C, S C, S T हा जो संघर्ष आहे हा उभा करायचा की काय, हा एक संविधानिक लोकशाहीच्या काळामध्ये आपण एक लढा जो आहे तो उभारताना अनेक घटक दिस दिसतात, परंतु त्याचं यश काय येताना दिसत दिसत नाही. तर संवैधानिक लोकशाहीमध्ये ओबीसी, एस सी आणि एस टी या तीनच जाती आणि या तीनच जातींचं जे मतांचं समीकरण आहे या समीकरणावरती सत्ता येणं हे अवलंबून दिसतं. या तीनच गट्ट्यांचं जे मतदान असतं ते निर्णायक असतं, कारण फक्त निवडून येण्याकरता तीस टक्के मतदान ह्यांचं फिक्स असतं, वीस टक्के एकवीस टक्के मतदान इतर घटकांचं जर मिळवलं जे आपोआपणे येत असतं. कारण ज्या सहकारी संस्था आहेत, आज आपण बघतोय साखर कारखाना कारखानदारी, दूध संघ, हे सगळे खाजगी होत चाललेत. म्हणजे हे प्रस्थापित वर्गाकडे आहेत, मराठा समाजातलेच प्रस्थापित वर्ग असो किंवा O B C, S C, S T घटकातलेच हे जे प्रस्थापित वर्ग आहेत यांच्याकडेच आर्थिक नाड्या असतात. मग ह्या आर्थिक नाड्या आवळल्या गेल्या की ही मतदान जे असतं ते सहजरित्या प्राप्त करता येतं. ही जी समीकरणे असतात मतांची ती सहजरित्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जुळवता येतात. ह्या निवडणुकीमध्ये एखादा घटक जर वर्चस्व वर्चस्व आपलं वर्चस्व प्रस्थापित करत असेल तर त्याला पुढच्या निवडणुकीमध्ये ही जी सत्तेचे सूत्र आहे तर ही अर्थ अर्थसत्ता जी आहे ती हातात ठेवल्यामुळे सहजरित्या संपवता येते. ह्यामुळंच की काय ही लोकशाही जी आहे ती खऱ्या अर्थाने आज अखेरसुद्धा प्रस्थापित होऊ शकली नाही. मग प्रस्थापित कोण झाले तर काही ठराविक घटक जे आहेत ज्यांनी खाजगी कार कारखानदाऱ्या आपल्या हातामध्ये ठेवल्या. आज महाराष्ट्रामध्ये खाजगी सहकारी साखर कारखाने किती आहेत ह्याची जर संख्या तपासली तर सत्तर ते ऐंशी टक्के खाजगी सह सहकारी कारखाने जे आहेत ते खाजगीमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. मग सहकारी क्षेत्रामधल्या आता निवडणुका चालू होतील, ह्या सहकारी क्षेत्रा क्षेत्रामधल्या ज्या निवडणुका आहेत त्या सुद्धा सोयीसाठीच होतात. ह्यातले जे अर्थकारण असतं, यातलं जे राजकारण असतं ते संबंधित व्यक्तीच्या फक्त हिताचं असतं. आता मराठा आरक्षण विषय हा कुठे अडकला आहे अलीकडच्या काळामध्ये, तर सुरुवातीच्या काळामध्ये मी प्रत्यक्षरित्या सांगितलं तुम्हाला की काही ठराविक घटक जे आहेत, जे प्रस्थापित घटक होते समाजातले, त्यांनीच याचं नेतृत्व केलं. त्याला अण्णासाहेब पाटील हे आपण निश्चितपणे वगळूया, कारण त्या नेतृत्वानं स्वतःचा जीव, स्वतःचं बलिदान हे दिलं. ते एकमेव असं नेतृत्व होतं की मराठा आरक्षणावरती स्वार्थसिद्धीसाठी कधीही तत्पर नव्हतं. अलीकडच्या काळामध्ये अनेकांनी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आमदारक्या भूषवल्या, अनेकांनी मराठा आरक्षणावरती खासदारक्या मिळवल्या, पण आरक्षण प्रश्न का सुटला नाही? ह्याविषयी जर आपण पाहिलं, अनेक समित्यांचे अहवाल आहे. स समितींचे अहवाल जे आहेत ते राज्य मागासवर्गीय राज्य मागासवर्गीय आयोगाने स्वीकारलेले आहेत, ते अजूनही जिवंत आहे. त्यात स्पष्टपणे मराठा समाज हा ओबीसीसाठी पात्र आहे हे स्पष्ट निर्देश म्हणजे स्पष्टपणे त्यातनं दिसतं आपल्याला. मग मराठा समाज आज ओबीसीमध्ये का नाही? तर निश्चितपणे मराठा समाजामध्ये एक वाक्यता नाही, कारण प्रस्थापितच वर्ग मराठा समाजाच्या आरक्षणाचं नेतृत्व नेहमी करताना दिसतो आणि मराठा आरक्षणाचा विषय हा राजकीय पोळी भाजून घेण्याकरताच आजही आज आपण पाहिलं की मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व जे आहे ते उदयास येत होतं, सर्वसामान्यांचं नेतृत्व होतं, पण त्या बाबतीत काय घडतंय आज? निश्चितपणे सर्वसामान्यांचं नेतृत्व महाराष्ट्रातील प्रस्थापित लॉबीला मान्य नाहीये, हे आपण स्पष्टपणे पाहू शकतो. कुणबी दाखले मिळाल्यानंतर प्रस्थापित वर्गाने त्याचं स्वागत कधीही केलं नाही. आज नारायण राणेसारखा व्यक्तिमत्व जे प्रस्थापित घटकातील आहे ते वर्ण वर्चस्ववाद मानणारं व्यक्तिमत्व मराठा आरक्षण नाकारतं. आज कोकणातील अनेक पंचकुळी मराठे जे आहेत ते मराठा आरक्षणावरती काय भूमिका आहे त्यांची? एक वाक्यता नसल्यामुळेच मराठा आरक्षणावरती चळवळ जी आहे ती मोडीत सहजपणे काढण्यात राज्य सरकार यशस्वी झालंय. मला वाटतं मराठा आरक्षण हा संवेदनशील विषय काय आहे तर समाजाच्या शैक्षणिक नोकरीतील प्रतिनिधित्वासाठी मराठा आरक्षण हा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. परंतु तो हाताळण्यामध्ये मराठा संघटना जे आहेत ते प्रस्थापित आणि विस्थापित यांच्या वादामध्ये अडकलेल्या दिसतात आणि हा जो वाद आहे तो संघटनेचा म्हणजेच घरातला वाद आहे, उंबऱ्याच्या आतला वाद आहे. मला वाटते प्रस्थापित आणि विस्थापित मराठा एकत्र बसूनच हा वाद मिटू शकतो. निश्चितपणे सर्वसामान्य गरजवंत मराठा समाजाच्या हिताचा विषय आहे. प्रस्थापितांना मला एकच विनंती आहे, तुमच्याच घरातील कित्येक पिढ्या राजकारणामध्ये अनेक पदे भोगतात, आर्थिक नाड्या तुमच्याच हातामध्ये आहेत, सत आर्थिक अर्थसत्ता तुमच्या हातामध्ये, धर्मसत्ता तुमच्या हातामध्ये, राजकारण तुमच्या हातामध्ये, सर्वसामान्य मराठा समाजाच्या हातामध्ये कमीत कमी मासिक वेतन तरी कायद्यानुसार मिळतंय का? त्यांच्या श्रमाचा मोबदला तरी त्यांना अजून सुद्धा मिळतो का? का फक्त शोषित पीडित म्हणूनच विस्थापित वर्ग जो मराठा समाजातील आहे त्याने कित्येक पिढ्या जगायचा? हा मला वाटतं आजचा खरा प्रश्न आहे आणि याच प्रश्नावरती समाजानं निश्चितपणे आत्मचिंतन करण्याची वेळ आहे.
आज महाराष्ट्रातील तमाम जे मराठा संघटना आहेत, गरजवंत मराठा समाजातील जे घटक काम करतात त्यांना आज होळी आहे, उद्या धुळवड आहे, हे सण येत असतात, जात असतात, परंतु परिवर्तनाची संवैधानिक लोकशाहीमध्ये जी संधी आहे ती मात्र अनेक वेळा आपली मुकते. याचं कारण आहे की आपण आपलीच लढाई जी आहे ती दुसऱ्याच्या हातात देत असतो. कारण आपली दानत जी आहे, आपण देण्याची वृत्ती आहे ती मला वाटतं बाजूला सारायला हवी. आपण स्वार्थी व्हायला व्हायला हवं. काळानुरूप आपण स्वतःमध्ये बदल बदल घडून स्वार्थ सिद्धीसाठी संवैधानिक लोकशाहीमध्ये आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यावरती रणनीती जी आहे ती योग्य ठरवणं आवश्यक आहे. आणि ह्यासाठी खूप मोठा संवाद जो आहे, खूप मोठी यंत्रणा जी आहे ती आपल्याला उभी करायची आहे. फक्त आणि फक्त पोकळ आश्वासनं आणि बोलघेवडेपणा करून मला वाटतं ह्या प्रश्न सुटणार नाही. आणि बोलघेवडेपणा करणं मलाही जुळत नाही, मी ह्या विषयावरती जास्त बोलत नाही, परंतु तळमळ आहे. निश्चितपणे हा प्रश्न माझ्या जिव्हाळ्याचा आहे, माझ्या ताटातला.